ओम नमो पार्वती पते. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. आता आपण सकाळी निघालो आहे त्र्यंबकेश्वरला जायला आणि त्र्यंबकेश्वर हा महाराष्ट्रातला तीन ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. तर आता आपण त्र्यंबकेश्वरला जायची चालू करणार आहे. आपण सेल्फ आपल्या गाडीने जाणार आहे. जो मार्ग आहे समृद्धी मार्ग, समृद्धी जो वडप्यावरून जॉईंट होतो, आपण तिथून पूर्ण जाऊन इगतपुरीला उतरणार आहे. तर पुढची तुम्हाला ट्रिप आहे ती तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणारच कंटिन्यू. तर चला, जय भवानी, जय शिवराय. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. आता आपण वडप्यावरून समृद्धी महामार्ग चढून चाललेलो आहे. कुठे उतरलं? घोटीला ना?
घोटी.
घोटीला हा समृद्धी महामार्ग उतरणार आहे. तर आपण आताच एक बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने स्थापित केलेला टोल बघितला. तर जर तुम्हाला नाशिकला त्र्यंबकेश्वरला जायचं असेल तर वडप्यावरून समृद्धी महामार्ग असते, तिथून तुम्ही नक्कीच या. आणि येताना एवढं लक्षात ठेवा की सेफ से सीट बेल्ट आणि सेफ्टीची प्रॉपर गाडी चेक करून या, नाहीतर इथं पोलीस सुद्धा उभे असतात, तुम्हाला अडवतील. तर चला आता बाकी तुम्हाला पुढे जाऊन समृद्धी महामार्ग दाखवतो.
फास्टॅग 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 सांग ना.
आणि हा एक गोष्ट अजून, याल तर फास्टॅग चेक करून या, फास्टॅग ब्लॉक आहे किंवा रिचार्ज नाही, कारण की मगाशी एक तिथून गाडी बाहेर काढली, त्याच्यामुळे आम्हाला तिथे टाइम झाला होता, कारण की फास्टॅग त्याचा ब्लॉक झाला होता तिथून. तर मग त्याला फास्टॅग रिन्यू करायला लावला, कारण की कॅश घेत नाही इथे. तर तुम्ही समृद्धी महामार्ग बघू शकता आता. ये आहेत आपले बंधू छोट्या छोट्या.
इगतपुरीला तर आहे
आज कुठं चालले आपण?
त्र्यंबकेश्वर.
कितीला जायचं होता आपण?
चार वाजता. आता व्ही आय पी दर्शन आहे ना, आवेशचे मित्र आहे कोण आवेशचा आमच्या व्ही I P दर्शन
विषय मित्रांनो असा आले, सकाळी चारला जायचा होता, लाईनीला थांबू. तर आम्ही बोलतो काही नाही, आपला व्ही आय पी दर्शन होल मित्र आहे. तर बघू आता मित्राच्या चक्करमध्ये दर्शन व्ही आय पी होतं का काय होतं ते. हे बोगदा बघू शकता मित्रांनो तुम्ही कसं बोगदा गेलं समृद्धी महामार्ग आहे. हे बघा एकदम प्रॉपर लाईट बीट, म्हणजे जेणेकरून कोणाला गाडी अंधारात बिंधारात नाही चालवता येणार. आणि समृद्धीला तुम्ही एकदा तरी नक्कीच या, खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. हे बघा वातावरण पण मस्त ढगाळ. आता तर जय शिवराय मित्रांनो. आता हा बोगदा इगतपुरीच्या आधी लागतो आणि या बोगद्याची पूर्ण जी लांबी आहे ती छोट्या किती आहे?
आठ किलोमीटर लांब हा बोगदा आहे, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की कुठल्या प- परिस्थितीत हा डोंगर खोदून आठ किलोमीटर बोगदा बनवायचा म्हणजे काही खाऊ नाही. आणि सरकारने पण खूपच चांगला असा समृद्धी महामार्ग बनवला आहे, कारण की आठ किलोमीटरचा बोगदा आपण बघू शकतो कुठे लोणावळा, पनवेलला, पुण्याला जाताना फक्त पाचशे ते सहाशे, मोस्ट ऑफली एक किलोमीटरचा. आठ किलोमीटरचा बोगदा आहे, प्रॉपर लाईट बीट आहेत, सर्व आतमध्ये चेंबर बिंबर आहेत. तर तुम्ही पण आले ना तर हा बोगदा नक्की एकदा इथूनच जावा, कारण की बोगद्यात खूपच चांगला असा एक्सपिरियन्स आहे. बाकी छोट्या
गाईज, तुम्ही बघू शकता आता आम्हाला तुम्हाला मी बस तुम्हाला मी बस दाखवत आहो, बस दाखवता बस.
आरती त्यातल्या बाहेर काय मित्रांनो, तुम्ही आताच बघली मिनी बस. अहो, तर कधी पण एवढा लक्ष ठेवा, जीवाच्या जास्त आपलं काही एवढं महत्वाचं नाही. आता तुम्ही बघू शकला असता, जर जेणेकरून देव न करू जर ती पलटी झाली तर कमीत कमी पन्नास ते साठ जण त्या फक्त बॉलेरोमध्ये उभे होते. तर क- जेणेकरून हे करा तुम्ही की अशी गोष्ट टाळा, भले उशीर तर उशीर, पण दुसरी गाडी करून या. आता एवढी पब्लिक होती ना, बाजूची माणसं बघतात त्यांना, पण कोण बोलू सुद्धा शकत नाही, काय बोलतील, काय बोलायला गेलं उलट बोलले हो. आणि ती पब्लिक सुद्धा एवढी होती आणि त्याच्यात त्या बोलेरोला त्या इकडे एक एक ट्रेनचा डब्बा बनवला होता, ट्रेनच्या डब्यात पण एक विलेज एवढी पब्लिक नाही जात. तर चला आता त्र्यंबकेश्वरला पोहोचलो. हे बघा त्र्यंबकेश्वरचा पूर्ण ब्रह्मगिरी पर्वत आहे हा. आता आपण त्र्यंबकेश्वर मध्ये पोहोचलोय. आता पार्किंगला गाडी लावून मग बाकी तुम्हाला काय आता Trimbakeshwar दाखवतो.
In three hundred meters, continue straight past Prashant.
मित्रांनो, हे बघा, ही पार्किंगची पावती आहे. तुम्ही बस डेपो मध्ये इथे आलो आपण, बस डेपो मध्ये ते पार्किंग म्हणून पे अँड पार्किंग, आणि पार्किंगचे चार्जेस ते किती दोनशे रुपये घेतले आहेत. जिथे एक बस का बस स्टँड पार्किंग फ्री असते तिथे आता पार्किंगला ऑप्शन नाही आपल्याला, म्हणून हे इथे त्र्यंबकेश्वरला तुम्ही बघू शकता दोनशे रुपयाची पार्किंगची पावती पाडली. आता ऑप्शन नाही तर आपण काय करू सुद्धा शकत नाही, पण या गोष्टीवर कुठेतरी निषेध करायला पाहिजे, कारण की त्र्यंबकेश्वरवाले ट्रस्टवाले, कारण की दोनशे रुपये बोलला म्हणजे ओव्हरच पार्किंग होते. आणि जिथे शंभर रुपये दीडशे जास्ती असते ठीक आहे, दोनशे रुपये आपण एकदम हाय पा पार्किंग होते. ते बघा आपण आता चला पुढे जाऊ आता डायरेक्ट दर्शन घ्यायला.
जय भवानी मित्रांनो, आपण आता जस्ट त्र्यंबकेश्वरला पोहोचलोय. म्हणजे दोन तासात आपण पोहोचलो ना रे, दोन तासात आपण समृद्धीमधून इथून पोहोचलोय. आणि त्र्यंबकेश्वरला आता आमच्याबरोबर पार्किंगमध्येच पार्किंग पासूनच आम्हाला लुटाची स्टार्ट झाली. आपल्या आज सोबत आहेत आपले बंधू प्रसाद थले उर्फ छोट्या, आणि याला तर तुम्ही ओळखत असाल व्ही I P.
व्ही I P दर्शन देणार आहे आम्हाला.
आणि विषय असा आहे, सध्या आव्याचा एक मित्र आहे, तो आम्हाला व्ही I P दर्शन देणार आहे. जर व्ही I P दर्शन भेटला तर मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मध्ये गाढव्यासारखा.
नाही तर मग मित्र वनव्यामध्ये का
जय भवानी मित्रांनो, लाईन बघून तर सध्या आमची खूप
बिकट परिस्थिती आली.
विकट परिस्थिती आहे. छोट्या लाईन कशी वाटली, किती किलोमीटर आहे?
तीन किलोमीटर दिसतं आता, दोन ते तीन.
यो भाई काय करणार आहे आव्या?
आता त्यांनी व्ही I P दर्शन देणार आहे बोललो, म्हणून आता वाट बघतो कॉलची.
पण सध्या विषय काय आलेला आहे आता, तो कोण आहे त्याची ड्युटी लेट आहे.
तरी पण लेट ड्युटी असली तरी पण काय आला, जरी अकराला आला तरी पण व्हायला पाहिजे.
तर पण आता बघू, झाला तर ठीक आहे, नाहीतर नाही. माझा आपण काय नाही इलाज आहे, आपण कोणाला जास्त फोर्स नाही करू शकत.
मग अपेक्षा नाही ठेवायची आवेशकडून.
तुम्हाला लाईन दाखवतो. हे बघा, हे सॉरी अपेक्षा.
हां
मित्रांनो, ही जी लाईन आहे ना पूर्ण मंदिराच्या तीन किलोमीटर मागे आहे नाही, इकडून जी लाईन आहे ती मंदिराच्या दोन किलोमीटर अजून आहे, म्हणजे लमसम पाच सहा एक्सटेंड करायला लागेल. तर चला आता बघू पुढे जाऊन. मित्रांनो हे बघा छोट्या, काय किती तास लाईनीत उभा राहिला
अजून तीन तास इथून अजून लागले, अजून आम्हाला दोन तास झालं ना, दोन तास झाले.
ना, काय दर्शन.
व्ही I P दर्शन आवेश थले यांचा बघू शकता तुम्ही.
बघा तुम्ही, अभी भोले बाबा का बुलावा है, लाइन से आने का है तो लाइन से आ जाए.
पण तिथं
हे बघा मित्रांनो, फुल पॅक गर्दी आहे, सात किलोमीटर लांब लाईन आहे. किती नाही रा, किती?
लांब लांब बघी नाही नाही सात.
सात किलोमीटर. आम्ही आज नायराला बरोबर आणले. <laughs> इकडे बघ, <laughs> एक डोसा खाऊन घेतले मगाशी. <laughs>
तो पण डोस्याचा तर करायची पापडी खाल्ली.
हे आमची व्ही I P ची माणसं आहे का दोन.
हा असा हा हा पहिलाच हॉल आहे.
अजून असं आठ हॉल आहेत असं. हा पहिला हॉल आहे.
आमच्या गाईडच्या निस काय बोलतो ना त्याला, गायडन्सनुसार आठ हॉल आहेत अजून असं बोलतात. आणि पहिल्याच हॉलची अवस्था ही आहे. हे बघा, यो भाई आपला चौथरपाचा, यांच्या भाई जरा आपल्याला थोडासा दिलासा भेटले.
मस्त का भाई.
<laughs> मित्रांनो तीन तास लाईन मध्ये थांबले हो, तीन तास ना आता इथपर्यंत काय पोहोचले आहो. अजून इथून चार तास लागतील बोलते. चार तासान म्हणजे दोन तरी वाजणार आहेत. आणि तुम्हाला पण माहित आहे लाईनीचा क्रेज काय आहे. हे बाहेरून बघते लाईन बघा, अजून आतमध्ये गेल्यावर दाखवतो.
भाई लाईन मजबूत आहे, तर याल तर लवकरच सकाळी लवकर या, मग लाईन कमी भेटेल. नशीब जर चांगला असेल तर, जर कर्मकांड तुमचं चांगलं नसतील ना मग खपलं तुम्ही. नायरा, तुला कसं वाटलं लाईनीनच?
बरा मस्त वाटलं.
सकाळ रातच्या गेल्या बोलणार ना पाय दुखतात. छत्रपती श्री शिवाजी महाराज के, धर्मवीर शिवपुत्र संभाजी महाराज के जय. भवानी नमः पार्वती पते हर हर.
मित्रांनो, अं, आम्ही आता तीन घंटे लाईन ऑलरेडी होतो आणि अजून आम्हाला तीन चार घंटे लागतील.
साडे
तर तो अजून तिसरा हॉल आहे, अजून असं पाच हॉल बाकी आहेत.
अजून आता यो तिसरा हॉल आले आमचे, अजून पाच हॉल बाकी आहेत.
तर तुम्ही समजू शकता आमची कंडिशन कशी आहे आता. आता आम्ही आम्ही व्ही आय पीच्या नादात होतो, पण व्ही आय पी वाल्याचा बोलतो फोनच नाही उचलला तो.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
फसवला तुम्ही.
फसवला. आता हे लोक माझ्यावर ब्लेम करतात, मी करू काय आता?
तू काही नको करू.
एक तर मला एक तर एक तर मला उपवास आहे, आता एवढं चालू कसं मला त्या झालेलं आहे.
तू बोलला व्ही I P दर्शन आहे म्हणून जायचं आहे.
फक्त कॉफी पिले मी. नाही यावी तुम्ही बघला असाल सकाळी ढोरार का घाला, पण व्हिडिओ तुम्हाला भेटल, मी व्हिडिओ काढून ठेवले. धन्यवाद.
बम बम भोले बम बम भोले बम बम भोले बम बम भोले हर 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 ओम नमो पार्वती पते हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर शिवपुत्र संभाजी महाराज के जय. भवानी जय श्रीराम जय जय श्रीराम. भारत माता की वंदे वंदे बम बम.
जय श्रीराम मित्रांनो. तर आपण सात तासाच्या लाईन नंतर आता अशी आपल्याला दर्शन मिळाला. दर्शन पण असं मिळालं म्हणजे दोन सेकंड पण नसतील तिथे, फक्त बघायला मिळालं लगेच चला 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 असं चालू होता. तब्बल सात तास लाईनमध्ये राहून दर्शनासाठी ते एवढा टाईम झाला, कारण की पब्लिकसुद्धा खूप आहे, त्यांना ट्रस्टसुद्धा काही करू शकत नाही, कारण की दहा बारा हजाराच्या जास्त पब्लिक आली होती. तुम्ही विचार करा, जी लाईन सात तास चालू शकते ते अजूनसुद्धा आहे. तर एवढी लाईन खूप चालली होती. आतमधले सीनसुद्धा तुम्हाला बघू शकता. आणि ही आहे आपली नायरा. नायरा, कसं वाटली लाईनीला? बरं वाटलं का? पाय बी नाही दुखले? मग द- दर्शन घेतलं तू? आता भूक लागली ना? आमच्या नायराला आता भूक लागली, तिला जायचं जेवायला. जर थोडक्यात आपण मंदिराची जर माहिती द्यायला गेलो तर हा महाराष्ट्रातील तीन ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वरचा त्र्यंबकेश्वर. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की या ज्योतिर्लिंगाला तीन मुख आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. आणि हा ज्योतिर्लिंग एक असा आहे तिथे इच्छापूर्ती होते, म्हणून श्रावणमध्ये ते इथं खूप क्राऊड असते, इच्छापूर्ती ज्योतिर्लिंग आहे म्हणून. तर जर तुम्ही कधी आले तिथं श्रावणला तर सकाळी लवकर या, जेणेकरून लाईन लवकरात लवकर सुटते सकाळी. आणि दुपारी जसं होते तसं आरतीचा टाईम, साफसफाईचा टाईम चालू होतोय, त्यामुळे लाईन लवकर सुटत नाही. तर चला बाकी आता पुढची माहिती तुम्हाला पुढे देऊ.
जय भवानी मित्रांनो. तर अं, आपला त्र्यंबकेश्वरचं दर्शन तर एकदम चांगल्या रीतीने झाला. तर अं, आता आपण जाणार आहे घरी. घरी आता आपण तोच मार्ग जसा आलोय तसंच जाणार आहे. तर अं, कसा वाटला ब्लॉग हे तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असाल तर तुम्ही नायरा काय चॅनलला
सबस्क्राईब करा, लाईक करा.
आणि शेअर करा. आणि चला तर मित्रांनो, ही होती आपल्यासोबत आपली नायरा. नायरा, कसा वाटला सात तास लाईन बरोबर? हा, नायरा तर काय बोलत नाही, कारण की ती दमलाय खूप. तर चला मित्रांनो, आता आपण भेटू डायरेक्ट पुढच्या ब्लॉगला. तर जय श्रीराम.